सगळे जाणकार आहेत की आजपर्यंत MIMनं कधी इथं उमेदवार दिला नाही, पण यावेळेस असा काय चमत्कार झाला की MIM इथं आली आणि सगळ्यात जास्त ताकद भोकरमध्ये लावतायत, मुदखेडमध्ये लावतायत, जिथं कोणी दोन्ही काँग्रेसच्या सीटा निवडून यायची सगळ्यात जास्त शक्यता आहे, तिथे हे सगळं चाललं. हे जनतेचा विजय नक्की होणार आहे आणि काँग्रेसची सत्ता येणार आहे.
आपल्या निवडणूकच्या वेळी बी धनशक्ती चलायली का असं बोललं जातात की अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra news live में आप सभी का स्वागत है मेरे दोस्तों.
हां,
आज हम भोकर शहर में आए हुए, यहाँ पर नगर परिषद के इलेक्शन शुरू हो गए और आज से जो है कांग्रेस पार्टी का प्रचार भी शुरू हो गया और रैली भी निकली. उसी तरह यहाँ पर हमारे साथ में जो पिछले बारी में विधानसभा के कांग्रेस के अधिकृत उम्मीदवार थे, जो इलेक्शन कंटेन करे, पप्पू भाई कोंडेकर जो युवा नेते हैं, ये इनकी आज रैली थी. इनसे भी हम जानते हैं कि काफ़ी इनको लोगों ने सराहा, इनके कामों को देखा, उनके तरफ से काफ़ी जो है सहानुभूति लोगों की दिखी थी. उसी तरह आज हम कांग्रेस के कुछ यहाँ पर लोगों से भी मिले, उन कई जनों से, मतदारों से मिले, उनका कहीं ऐसा बोलना है कि हमारे कुछ विषय थे, वो भी हम उनके पप्पू भाई से जानेंगे कि अभी तक जो काम नहीं हुआ वो अब तो होगा कि नहीं. प्रभाग क्रमांक ये 10 है. यहाँ पर दो उम्मीदवार है जो तौसीफ भाई के घर वाले हैं और इनामदार के और हमारे एजाज़ कुरैशी, ये दो उम्मीदवार है और एक नगराध्यक्ष के लिए ऐसे एक कुल मिला के यहाँ पे 22 लोग जो एक नगर अध्यक्ष और 22 नगर सेवक, ऐसा 23 लोग जो तो मैदान में है. हम पप्पू भाई से जानते हैं कि इनका आज क्या कहना है इस विषय पर. आज से चालू हो गई प्रचार और किस तरीके से न विकास कामों को सामने रखते हुए आज प्रचार शुरू किए. नगर परिषदच्या निवडणुकाला सुरुवात झाली. आपल्या पक्षाकडून 22 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे रिंगणात आहेत आणि आपल्या महाविकास आघाडीची सरकार बी हे आहेत, आघाडी आहेत. याबद्दल आपण काय म्हणतील निवडणूक?
भोकर नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही आज सकाळपासून प्रत्येक प्रभागात डोर टू डोर प्रत्येक नागरिकांच्या, मतदारांच्या भेटी घेतो आहे आणि घेत असताना एक गोष्ट त्या ठिकाणी प्रकर्षानं लक्षात आलेली आहे. आपल्याला सांगायला हरकत नाही की भोकर हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आजपर्यंत आणि तो यावेळेस देखील अबाधित राहील आणि 100% आजच तुम्हाला सांगतो की काँग्रेसचं या ठिकाणी नगराध्यक्ष आणि 22चे 22 उमेदवार काँग्रेस पक्षाचे प्रचंड मतांनी या ठिकाणी विजयी होतील, याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. कोणाची मक्तेदारी खरंच नाही. हा मतदारसंघ खरं तर लोकांना काँग्रेस पक्षाला मानणारे हे सगळे मतदार या ठिकाणी आहेत आणि आजपर्यंत जे खरं तर काँग्रेसच्या माध्यमातूनच काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून ज्यांच्याकडे सत्ता दिली, त्याच्यामध्ये खरं तर आजपर्यंत हे फक्त आणि फक्त व्यवसायासाठी एक ठिकाण म्हणून नगरपालिकेचा वापर केला गेला, हे भोकर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहीत आहे.
सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे एकमेव समजा इथलं ब्रीद या इथलं आहे. आज सर्वसामान्य नागरिकाला जर भोकरमधल्या नगरपालिकेत कुठलंही काम असेल तर पैसे दिल्याशिवाय कुठलंच काम इथं होत नाही. त्याच्यामुळंच आणि आताही तुम्हाला सांगतो, इथं फक्त पैसे काढण्यासाठी आणि आताही नगरपालिकेचे जे भाजपनं उमेदवार दिलेले आहेत त्याला त्या ठिकाणी आधी डिपॉझिट पैसे जमा करूनच नंतर बी फॉर्म लावला गेला असं आम्ही ऐकलं आहे. त्यामुळं फक्त हे पैशाच्या खेळावर हे सगळं आहे. पण लोकांना यावेळेस पक्का निर्णय केलेला आहे की जे सर्वसामान्यामध्ये राहणारे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदीप पाटील गौड असतील, वार्ड नंबर 10मध्ये आपण या ठिकाणी आता उपस्थित आमचे इथले काँग्रेसचे शहराध्यक्ष तौसिफभाई यांच्या सुविद्य पत्नी तिथं उमेदवार आहेत. आमचे एजाजभाई या ठिकाणी OBCमधून ते स्वतः इथं उमेदवार आहेत. आणि या असे आम्ही उमेदवार जे दिलेत सर्वसामान्यांचं मत विश्वासात घेऊन जे लोकांना हवे होते असे माणसं आम्ही लोकांमध्ये राहणारेच उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे लोकांना ते मनातून या सगळ्या गोष्टी आवडलेल्या आहेत आणि लोकांनी निर्धार केलेला आहे की काँग्रेसच्या आणि सर्वसामान्यांच्या हातात ही सत्ता द्यायची आहे. कारण ही लढाई जी आहे ही लढाई सर्वसामान्य विरुद्ध प्रस्थापित, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे. तर जनता आमच्यासोबत आहे, जनशक्ती. पर पुढच्या बाजूला फक्त आणि फक्त धनशक्तीच्या बळावर हे सगळं चालू आहे. पण जनतेचा विजय नक्की होणार आहे आणि काँग्रेसची सत्ता येणार आहे.
आपल्या निवडणूकच्या वेळी बी धनशक्ती चालायली का असं बोललं जातात की सगळ्या जनतेचं जे आहे तर आपल्याला कौल होतं.
हां,
आम्ही स्वतः इथं प्रतिक्रिया लोकांची घेतले तर सगळ्याचा सहानुभूती आणि आपल्याला एक आपला माणूस पाहिजे अशी लोकांची अपेक्षा होती. मग अचानक काय झालं?
मी खरं तर आज एक वर्ष झालं माझ्या निवडणुकीला, कालच निकाल आला, एक वर्ष पूर्ण झालं आहे. आणि या एक वर्षामध्ये एकही दिवस असं वाटलं नाही. खरं तर लोक एवढा मोठा विजय महाराष्ट्रात भाजपला मिळाला असं ते दाखवलं आहे, पण एवढा मोठा विजय असताना कुठेही लोकायला तिथं जल्लोष नव्हता आणि निवडून आलेल्याला सुद्धा आश्चर्य होतं की एवढं मतदान आम्हाला कसं पडलं, आम्ही निवडून यायचंच तिथं वांदे होते आणि एवढं मतदान कसं झालं. आणि मी आज 20-22 वर्ष झालं राजकारणात आहे भैया. या राजकारणात काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या प्रचारामध्ये सहभाग घेतला. माझ्या आयुष्यात असं वातावरण मी कधीच बघलं नव्हतं, एवढं जनसमर्थन, एवढा आशीर्वाद लोकांचा आम्हाला भेटला होता. आणि इथं सीट पडेल किंवा असं काही होईल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. मी तर उमेदवार होतो, पण सर्वसामान्याला देखील ती कुठेही आजही एक वर्ष झाल्याच्या नंतर देखील विश्वास बसायला तयार नाही. त्यामुळे याच्यात जे आमचे नेते राहुलजी गांधी सांगतायत की याच्यात नक्कीच काळंबेरं झालेलं आहे, पण हे करत असताना जे जनतेचा कोल चोरून हे सरकार इथं आलेलं आहे आणि फक्त आणि फक्त पैशाच्या बळावर आजपर्यंत राजकारण जे केलं गेलं, आता इथून पुढं हे चालणारं नाही. आणि मी एक वर्ष झालं रात्रंदिवस लोकांसाठी त्या ठिकाणी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांचं देखील समर्थन आहे आणि ते निश्चितच यावेळेस आपल्याला नगरपालिकेतून दिसून येईल.
मुख्य इथं लोकांची मागणी होती की इथं युवकांना म्हणजे एक रोजगारासाठी काही नाही आणि दुसरं एक लहान मुला कोणत्या समाजाचा असो तिथं कॉलेज उभारण्यात यावे आणि शिक्षणासाठी काय केलं नाही, तर आपल्या हा वचननाम्यामध्ये असं काय?
हां दादा, खरंच ते सांगताना खरं तर मी राहिलो होतो, गेल्या विधानसभेतही मुद्दा होता. या भागाचं नेतृत्व 2009 पासून अशोक चव्हाण करतात. तिथून त्यांना इथून दोनदा राज्याचं मुख्यमंत्रीपद या भोकर मतदारसंघानं दिलं आहे. आणि दुर्दैव असं या मतदारसंघाचं आज जवळपास 25 वर्ष झालेत या निवडणुकीच्या या राजकारणाला. एवढ्या वर्षामध्ये या भोकर मतदारसंघात एकही काम खरं तर मुख्यमंत्री म्हणल्यावर किंवा मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाने द्यायला उद्योगमंत्री, महसूल मंत्री, सार्वजनिक बांधकाम सगळे महत्त्वाचे खाते दिले, पण या सगळ्या खात्याचा उपयोग सर्वसामान्यासाठी कुठलाही झालेला नाही. दुर्दैवानं भोकर शहरात सर्वसामान्याचे गोरगरिबाचे लेकरं शिकण्यासाठी एकही चांगली शैक्षणिक संस्था नाही. दुसरी गोष्ट, इथं एकही उद्योग, MIDCची फक्त पाटी आणि ते फक्त किन्हाळकर साहेबाचा उपकार आहे. किन्हाळकर साहेबांनी MIDC स्थापना केली, पण त्यानंतर इथं पिठाची गिरणी देखील एवढा मोठं नेतृत्व स्वतःला समजणाऱ्याला इथं आणता आली नाही. त्याचबरोबर जे भरतीचे विद्यार्थी आहेत त्यांना सराव करण्यासाठी इथं कुठलीही सुविधा नाहीत. आरोग्याच्या बाबतीत इथं जर कोणाला दुर्दैवाने एखाद्याला कोणाला हार्ट अटॅकची किंवा कशाची काही अडचण आली तर नांदेडपर्यंत तो पेशंट जाईल की नाही, काहीच इथला तुम्हाला नागरिक सांगू शकतात, तुम्ही जाऊ नये, इथं कुठलीही सुविधा नाही.
इथं आहे म्हणा 100 बेटा
फक्त बोलाचाच कात बात आणि बोलाचीच कडी एवढंच फक्त इथं सगळ्या गोष्टी आहेत. ना आरोग्याच्या सुविधा आहेत, ना शिक्षणाच्या आहेत, ना उद्योगाची कुठलेही विद्यार्थ्याला हे करण्यासाठी इथं सुविधा नाही. दुर्दैवानं या तालुक्यात पाण्याचं एवढी अडचण आहे. भोकर तालुक्यात आता उन्हाळा सुरू झाल्याच्यानंतर पाण्याचा एक थेंब भेटत नाही. जो काही सुद्धा प्रकल्प झालेला आहे तो फक्त आणि फक्त किन्हाळकर साहेबांनी सुद्धा प्रकल्प केला आहे. याला तिथं अजून उंचीसुद्धा वाढवायला आली नाही. तिथले शेतकरी मावेजासाठी आज बिचारे रोज उपोषण करतायत, त्यांच्याकडे बघायला वेळ नाही. म्हणजे हे फक्त आणि फक्त दिखावा केलेला आहे. इथं जर ग्राउंडवर उतरून तुम्ही बघितलं तर कुठल्याही सुविधा आणि लोकांना दररोज तिथं अडचणीला समोर जावं लागत आहे. त्यामुळं हे लोकांनी देखील मनावर घेतलेलं आहे आणि विधानसभेला विरोधातच मतदान दिलं. तर आजपर्यंत कुठली एवढ्या मागण्या होत्या पण भाजी सर्वसामान्यासाठी देखील कुठलीही सुविधा झालेली नाही.
काय भाजी मंडी
मग आमच्या काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यात आम्ही सगळ्या या गोष्टीची पूर्तता करण्याचं वचन आणि जे आम्ही वचन दिलं आहे ते प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी जे आम्ही करू शकतो या सगळ्या गोष्टीचा विचार करून तोच आम्ही वचननाम्यात दिलेला आहे.
पप्पू, आपण अनेक वेळा ऐकलं असेल की अशोक चव्हाणाचं असं म्हणणं आहे की मला संपवणारे माणसं स्वतः संपून गेले, म्हणजे हा कारण काय? म्हणजे पक्ष
हे निवडणूक दुर्दैवी घटना अशी आहे की त्याचं आम्ही राजकारण जवळून बघलेलं आहे. त्याला एक सवय आहे, निवडणूक आली की लोकायला भावनिक करायचं, मजावर हल्ले व्हायले मजा. आता मी तुम्हाला विधानसभेचं उदाहरण देतो. गेल्या विधानसभेला मी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला काँग्रेसनं उमेदवारी दिली आणि माझ्या विरोधात मग माझ्यासाठी फक्त फक्त अमित भैया प्रचाराला आले, आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब प्रचाराला आले. याच्या व्यतिरिक्त आंध्र प्रदेश, तेलंगणाचे मुख्यमंत्री आमचे काँग्रेसचे नेते आदरणीय रेवंत रेड्डी साहेब इथं प्रचाराला आले. हे तीन मोठे नेते फक्त माझ्या प्रचाराला आले. आणि हे जे गवगवा करतात की नाही मला सगळे टार्गेट करायला, त्यानं मला शेतकऱ्याच्या पोराला पाडायला इथं देशाचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले, अमित शहा आले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्योतिरादित्य सिंधिया, गोपीनाथ पंकजा मुंडे, त्याच्यानंतर आंध्र प्रदेशचे एक कलावंत आणला पवन कल्याण, एवढे नेते आणले.
एवढे नेते येऊन बी
मग खरं तर हे ते जे म्हणतात की मला सगळे टार्गेट करायला, तुम्ही एवढे मोठे माणसं महाराष्ट्राचे स्टार प्रचारक होत्या, तुम्हाला एवढे लोक आणायची गरज काय? उलट तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्याला हरवायला हे सगळं आणावं लागलं. म्हणजे एक त्याचा एक फंड आहे, लोकांना भावनिक करायचं, मला सगळे टार्गेट करायचं, उलट काँग्रेसला टार्गेट करायचा याचा सगळा खेळ चालू आहे. तुम्ही बघितलं असेल MIMच्या माध्यमातून असेल, आता मी त्यांचा दोष देत नाही, पण हे सगळे जे फक्त काँग्रेस कशी हरावी याच्यासाठी सगळ्या ह्या गोष्टी चालू आहेत.
पहिल्यांदाच
लोक सगळे जाणकार आहेत की आजपर्यंत MIMनं कधी इथं उमेदवार दिला नाही, पण यावेळेस असा काय चमत्कार झाला की MIM इथं आली आणि सगळ्यात जास्त ताकद भोकरमध्ये लावतायत, मुदखेडमध्ये लावतायत, जिथं कोणी दोन्ही काँग्रेसच्या सीटा निवडून यायची सगळ्यात जास्त शक्यता आहे, तिथं हे सगळं चाललं. हे सर्वसामान्याला हे सगळ्या गोष्टी लक्षात येतात, त्याबद्दल आपण म्हणायची गरज नाही. आणि लोकांनी देखील ठरवलं, आम्ही प्रचार करताना सर्वसामान्य आम्हाला बाजूला घेऊन त्या ठिकाणी म्हणत होते, भैया तुम्ही काळजी करू नका, काँग्रेसच्या मागेच आम्ही सगळेजण राहणार आहोत. हे बाकी कोणते जरी पक्ष असतील आम्हाला माहीत आहे, मताची विभागणी करण्यासाठी सगळेजण उभं राहिलेत आणि आम्ही ठाम निर्धार केलेला आहे की काँग्रेसच्या पाठीमागेच आम्ही राहणार आहे.
हे दमदाटीचा एक म्हणजे सुळाचं राजकारण होतं, हे आम्ही ऐकलं होतं, खरं आहे?
हां, सुडाचं एवढं प्रचंड राजकारण होतं आहे, काही गोष्टी आता मी तुम्हाला याच्यावर सांगू शकत नाही. समजा काही आमचे ज्याच्या आता मला व्यक्तिगत एक वर्ष झालं निवडणुकीला दररोज टॉर्चर करणं चालू आहे. मी व्यक्तिगत समजा मी काय कोणते नंबर 2चे धंदे नाहीत, माझा कोणती गुत्तेदारी नाही, काही नाही, मला व्यक्तिगत त्रास देऊ शकत नाहीत. पण आमच्या जवळचे कोणी नातेवाईक असतील, आमचे मित्र असतील, त्याला दाबून याचे सगळे प्रकार चालू आहेत. म्हणजे खालच्या थराचं हे नेता लोकांना वाटते महाराष्ट्राचा खूप मोठा नेता आहे, पण अतिशय खालच्या पातळीवर जाऊन फक्त राजकारण करण्याचा आजपर्यंत प्रयत्न झाला आहे. पण हे काही दिवस कोणाचे काही दिवस असतात फक्त, ते दिवस आता संपलेले आहेत. व्यक्तिगत मलाच म्हणून नाही, इथं बसलेल्या प्रत्येकाला, आता आमचे काका इथं तालुका अध्यक्ष आहेत, आमचे संदीप गौड उमेदवार आहेत, ऐन निवडणुकीच्या काळात पोलिसाच्या मार्फत, कोर्टाच्या मार्फत दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहेत. म्हणजे एवढ्या खालच्या थराची खरं तर राजकारण कोणी राहू नये. लोकशाहीत मतदाराला पूर्ण तुम्हाला कर्तृत्वावर विश्वास आहे ना तुमच्या, तुम्ही लोकांमध्ये जा आणि इमानदारीनं मतदान मागा. नाही पैशाच्या बळावर, दबावाच्या बळावर मतदान मागायला म्हणजे इथंच तुमची हार आहे, हे सगळ्याला देखील माहीत आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.